दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उत्तर प्रदेशमध्ये हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली. उत्तर प्रदेशच्या हाथरस जिल्ह्यातील पुलराई गावात भोले बाबा यांच्या सत्संगवेळी चेंगराचेंगरी होऊन तब्बल 116 भाविकांचा मृत्यू झाला. अतिशय धक्कादायक ही बाब असून मृतांमध्ये बहुसंख्य महिला आणि बालके असल्याने उत्तर प्रदेश हादरून निघालाय. हाथरस जिल्ह्यातील पुलराई गावात भोले बाबा यांच्या सत्संगचे आयोजन करण्यात आले होते. सत्संग संपल्यानंतर परतत असताना ही चेंगराचेंगरी झाली आणि होत्याचं नव्हतं झालं. या प्रकरणी महाराष्ट्र अनिसचे राज्यप्रधान सचिव डॉक्टर TR Gorane यांनी जबाबदार तथाकथित बुवा आणि संयोजकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
उत्तर प्रदेशातील हाथरस येथे धार्मिक प्रवचनाच्या निमित्ताने हजारो भाविक एकत्र आले. प्रचंड उष्णतेमुळे श्वास गुदमरला, त्यातून एकच धावपळ उडाली. त्यामुळे 100हून अधिक भाविकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये महिला आणि बालकांचा समावेश जास्त होता. या मृतांच्या कुटुंबियाबद्दल महाराष्ट्राने संवेदना व्यक्त करीत आहे. तथापि या धार्मिक प्रवचनाच्या नियोजनामध्ये संयोजक आणि तथाकथित बुवा यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा यासाठी महाराष्ट्र अनिसच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री यांना महाराष्ट्र अनिसच्या वतीने आम्ही निवेदन देत आहोत. दुसऱ्या बाजूला अल्ला, गॉड, देव, धर्म, अध्यात्म यांच्या नावाने जे काही आता मोठ्या प्रमाणात प्रवचना किंवा तथाकथित धार्मिक कार्यक्रम होत आहेत त्यालाही जाताना लोकांनी सारासार विचार करावा असे नम्र आवाहन महाराष्ट्र अनिसच्या वतीने आम्ही करीत आहोत.
दरम्यान उत्तर प्रदेश सरकारने मृतांच्या वारसांना तातडीने 2 लाख रुपये मदत करण्याची घोषणा केली आहे, तर जखमींना 50,000 रुपये देण्यात येणार आहे. या दुर्घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून शोककळा पसरली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.